थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या माथेरान शहरात मुंबईमधील सेफी हॉस्पिटलकडून 3 दिवसीय आरोग्य शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरात सर्व आजारांवरील उपचार आणि निदान तसेच औषधे यामुळे 3 दिवसात तब्बल 700हून अधिक रुग्णांनी शिबिरात लाभ घेतला. माथेरान शहर आणि परिसरातील रुग्णांनी शिबिरात येऊन लाभ घेतला असून सेफी हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती तसेच माथेरानमध्ये पहिल्यांदा एक्स रे मशीन उपलब्ध झाल्याने या शिबिराचे कौतुक माथेरानकर करीत आहेत.
आणि दाऊदी बोरा समाज माथेरान यांच्यातर्फे डॉक्टर सय्यदना ताहेर मेमोरियल हॉल येथे मागील 2, 3 आणि 4 या 3 दिवसामध्ये मेडिकल शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर फार उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचे, म्हणजे चांगल्या पद्धतीने सुरू आहे. इथे व्यवस्थित रुग्णांची तपासणी केली जाते, रुग्णांची रक्त तपासणी होते, ECG काढला जातोय आणि त्यांचा जो स्टाफ आहे ते प्रत्येक म्हणजे आपुलकीने आणि प्रेमाने लोक रुग्णांना आणि पेशंटना, म्हणजे आलेले जे माथेरानचे सगळे लोक आहेत त्यांना व्यवस्थित डॉक्टरांकडे नेणे आणणे, त्यांची विचारपूस वगैरे व्यवस्थित सुरू आहे आणि हे शिबिर अगदी चांगल्या पद्धतीने आहे.